नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे what after twelfth. Twelfth नंतर पॉलिटेक्निक करायला जाते पाहिजे की फर्स्ट इयर engineering करायला पाहिजे, याबद्दलचे भरपूरसे डाऊट्स असतात. आणि सोबतच अजून एक आपण डाऊट घेऊ की ट्वेल्थच्या बेसिसवर न करता टेन्थच्या बेसिसवर पण पॉली करायला पाहिजे का, ही पण एक कंडिशन घेऊया. आणि सोबतच इन केस जर तुम्हाला पर्सनल गायडन्स किंवा मेंटरिंग हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्मची लिंक आहे. एक नॉमिनल फीज आपण ठेवलेली आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एक one on one counselling session provide करण्यात येईल, जिथे मी thirty to forty five minutes without self interest आणि अनबायस होऊन तुम्हाला पर्सनलाइज मार्गदर्शन करणार आहे. तर तुम्ही तो फॉर्म पण फिल करू शकता. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण आपण जे व्हिडिओज आणतो ते फार इन्फॉर्मेटिव्ह आहे. तर थोडंसं तुमच्या ॲक्शन्समधून पण दिसू द्या की व्हिडिओज तुम्हाला मदत करत आहे. तर चला मी सुरुवात करतो. प्रॉपरली थोडंसं स्लो आणि स्टडी वेनी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तुमचे डाऊट्स या व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर होईल. तर आता बघा, what after twelfth, polytechnic करायचं की engineering करायचं? तर बघा, केस नंबर वन आहे, ठीक आहे. केस नंबर वन काय आहे, इन केस तुमच्या ट्वेल्थमध्ये पर्सेंटेज ऑन अँड ॲव्हरेज आहे आणि सी ई टीचा जो स्कोअर आहे, ठीक आहे, सी ई टीचा स्कोअर पण आहे तो ऑन अँड ॲव्हरेज ठीक आहे, म्हणजे आपण असं पकडू चांगला आहे. आणि तुम्हाला इंजिनिअरिंगमध्ये इंजिनिअरिंगमध्ये अबोव ॲव्हरेज कॉलेज मिळत आहे, A A means above average college मिळत आहे आणि थोडंसं जे ब्रँच आहे ते तुमची इंटरेस्टेडवाली मिळत आहे किंवा तुमची जी डी ड्रीम ब्रँच आहे ते मिळत आहे. तर अशा कंडिशनमध्ये तर फॉर शुअर तुम्ही पॉलिटेक्निकचा विचार करायलाच नाही पाहिजे, इंजिनिअरिंगकडे जायला पाहिजे. पण कुठेतरी असं होत आहे, आपण याच्याबद्दल डिस्कस करू की तुम्हाला कॉलेज जे आहे, इंजिनिअरिंगचं जे कॉलेज आहे ते तुम्हाला अबोव ॲव्हरेज न मिळता बिलो ॲव्हरेज मिळत आहे, अबोव ॲव्हरेज नाही मिळत आहे. आणि जी ब्रँच पण आहे ती पण एवढी काही खास मिळत नाही, इंटरेस्टेडवाली किंवा ड्रीम ब्रँच नाही मिळत आहे. तर अशा वेळेस मला असं वाटते तुम्ही पॉलिटेक्निकचा विचार करायला पाहिजे. अशा वेळेस मला काय वाटते तुम्ही पॉलिटेक्निकचा विचार करायला पाहिजे. आणि पॉलिटेक्निकमध्ये पण तुम्ही कसं प्लॅन करायला पाहिजे त्याबद्दल पण सांगतो. पॉलिटेक्निकमध्ये तुम्ही फोकस करायला पाहिजे गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेज किंवा गव्हर्नमेंट कॉलेजेस किंवा सेमी गव्हर्नमेंटचं चांगलं कॉलेज. आणि सोबतच तुम्ही ब्रँचला प्रेफरन्स द्यायला पाहिजे ज्याच्यात तुम्हाला इंटरेस्टेड आहे किंवा जे तुमची ड्रीम ब्रँच आहे याला तुम्ही प्रेफरन्स द्यायला पाहिजे. मग सर म्हणून तुम्ही नवीन काय सांगितलं, आम्ही पण तर हाच विचार करतोय, पण मी तुम्हाला केस टू मानतोय, जे केस टू तुम्हाला थोडीशी क्लॅरिटी देईल. केस टू काय म्हणतं की जे Admission प्रोसेस आहे ते समजून घ्या. एक महत्त्वाचं जे Admission प्रोसेस आहे ते तुम्हाला दोन्हीचंही करायचं आहे, इंजिनिअरिंगचं पण करायचं आहे आणि पॉलिटेक्निकचं पण करायचं आहे. तर दोन्ही प्रोसेसवर तुम्हाला फोकस करायचा आहे आणि फायनल जो आउटकम येईल जो आउटकम येईल त्याच्या बेसिसवर तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे. आणि घाबरण्याची गरज नाही. फॉर एक्झाम्पल पॉलिटेक्निकचं Admission लवकर झालं, तिथं तुम्हाला करावं लागलं, तर इथली टी सी तुम्हाला मिळून जाते, असं काही प्रॉब्लेम येणार नाही. पण ही दोन्ही पण प्रोसेस करा, जो आउटकम येईल तो जर तुम्हाला डिझायर्ड आउटपुट जिथं मिळाल, डिझायर्ड आउटपुट जिथं मिळणार तिथं तुम्ही जायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता बघा विद्यार्थ्यांना हा पण डाऊट असतो की सर मला पॉलीच्या बेसवर मिळणार की नाही चांगलं कॉलेज? तर मला वाटते बारावीच्या बेसवर फार कमी मुलं प्रोसेस करतात डायरेक्ट सेकंड इयर पॉलिटेक्निकचे. तुम्हाला चांगलं कॉलेज मिळण्याचे चान्सेस राहतं, काहीच अडचण नाही त्याच्यामध्ये. इव्हन तुम्ही पॉलिटेक्निक करून चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज घेऊ शकता. म्हणजे तुमच्यासाठी हा जो चान्स आहे पॉलीचा, हे एक सेकंड इनिंग आहे. कारण खूपदा असं विद्यार्थी विचार करतात, मी ड्रॉप घेतो आणि मग सी ई टीचं प्रिपरेशन करतो. बघा, डे बाय डे प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं पण हे जे आहे टफनेस ते वाढतं. यावर्षी न्यूज आली होती की निगेटिव्ह मार्किंग चालू होऊ शकते सी ई टीमध्ये. तर अशा गोष्टी राहतात. तर पॉलिटेक्निक करून पण तुम्ही इंजिनिअरिंगकडे एक चांगला वे करू शकता. कारण इनकेस जर तुम्हाला गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेज मिळालं पॉलीच्या बेसवर डायरेक्ट सेकंड इयरमध्ये, तर तुम्ही तिथे चांगला अभ्यास केला, फायनल इयरचा ॲग्रिगेट चांगला आला, तरी तुम्हाला चान्सेस आहे टॉप टेन किंवा टॉप फिफ्टीन इंजिनिअरिंग कॉलेजेस मिळण्याचे. तर हा पण एक चांगला वे आउट होऊ शकतो. आता इथे पुढं जाऊन किंवा बियॉन्ड the way जाऊन मी अजून एक डाऊट कव्हर करतो की सर, आम्ही फॉर एक्झाम्पल आम्ही मातीच खाल्ली आहे सर, ना आम्ही ट्वेल्थमध्ये पर्सेंटेज चांगले घेतले, ना सी ई टीमध्ये स्कोअर चांगला घेतला, गॅरंटीच आहे की ना पॉली बारावीच्या बेसवर इंजिनिअरिंग कॉलेज मिळणार, ना आपल्याला पॉलीचं कॉलेज मिळणार चांगलं. पण हां, एवढं मी दहावीपर्यंत खूप लाईनशीर होतो, कॉलेजमध्ये येईपर्यंत मी लय अभ्यास करायचो, कारण तेव्हा मम्मी पप्पा होते ना सोबत, तर झोडपे बसायचे, तर मी बराबर अभ्यास करायचो. तर टेनच्या बेसिसवर मला एटी फाईव्ह पर्सेंटच्या वर आहे, तर मग मी एटी फाईव्ह पर्सेंटवर प्रोसेस करायला पाहिजे का? आता इथे पण एक ॲन्सर थोडंसं ट्रिकी आहे. बघा, एटी फाईव्ह पर्सेंटवर तुम्ही ऑफकोर्स प्रोसेस करू शकता, पण तुम्ही अफोर्ड करू शकता का दोन वर्ष मागं येणं? हा पहिला प्रश्न तुम्ही स्वतःला आणि तुमच्या पॅरेंट्सला विचारायला पाहिजे. सेकंड सगळ्यात महत्त्वाचं की त्या पर्सेंटेजवर तरी तुम्हाला पॉलिटेक्निकचं गव्हर्नमेंट ऑटोनॉमस आणि चांगली ब्रँच मिळते का, हे पण सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. नाही तर तिथे कॉम्प्रोमाइज करते तर काय अर्थ. आणि थर्ड the most important, मी तुम्हाला इथं ट्रिक सांगतो जे आम्ही ऑलरेडी एक पॉडकास्ट शूट केले, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण मिळून जाईल. तिथे सरांनी सांगितलं होतं की तुम्ही जर दहावीच्या बेसवर प्रोसेस करत आणि तुमचं बारावी झालं आहे, तर मी म्हणेल तुम्ही टेनच्या बेसिसवर पण प्रोसेस करा पॉलीची आणि ट्वेल्थच्या बेसिसवर पण प्रोसेस करा पॉलिटेक्निकची. इन केस जर तुम्हाला ट्वेल्थच्या बेसिसवर तुम्ही एकदम ब्लाइंड खेळू शकता, जर तुम्हाला चांगलं कॉलेज आणि चांगली ब्रँच मिळाली तर ते घेऊन घ्या, नाही तर टेनच्या बेसिसवर जर तुमचे चांगले पर्सेंटेज आणि कट ऑफ तुम्ही अनालिसिस केलाच आहे तर तुम्हाला टेनच्या बेसिसवर तर मिळूनच जाईल. आणि त्याच्याही वर जर जायचं असेल तर तुम्ही इव्हन ट्वेल्थच्या बेसिसवर फर्स्ट इयरची पण ॲडमिशन प्रोसेस करू शकतात. तर या सगळ्या if but conditions आहे मित्रांनो. पर्सनलाइज वेनी गायडन्स करणं एक वेगळं असतं, कारण आता इथं मला प्रत्येक विद्यार्थ्याला ॲड्रेस करायचं आहे म्हणून मी प्रत्येक कंडिशन मांडण्याचा प्रयत्न केला. थोडंसं मी समराईज करून देतो की ट्वेल्थ नंतर इंजिनिअरिंग करायला पाहिजे की पॉलिटेक्निक करायला पाहिजे. It depends on your personal profile. पण माझं असं सजेशन राहील, जर तुम्ही कन्फ्यूज आहे याचा अर्थ तुम्ही कुठेतरी ट्वेल्थमध्ये कमी मार्क्स किंवा कमी स्कोअर केलेला आहे सी ई टीमध्ये, तर दोन्ही प्रोसेसला इम्पॉर्टन्स द्या, दोन्ही प्रोसेस पॅरलली करा, व्यवस्थित कट ऑफ ॲनालिसिस करा आणि ट्राय करा तुम्हाला तुमच्या मनासारखं कॉलेज पॉलीचं असो किंवा इंजिनिअरिंगचं असो मिळण्याचा प्रयत्न करा. आणि ज्या साईडनी आउटपुट तुमच्या डिझायर्ड किंवा तुमच्या मनासारखं राहील त्या साईडचं तुम्ही डिसिजन घेऊ शकता. एक वर्ष मागं पुढं झाल्याने खूप लाखाचे बारा हजार होत नाही. स्वतः मी पॉलिटेक्निक केल्यानंतर एक वर्ष ड्रॉप घेऊन बजाजमध्ये जॉब केला, ते तिथून ते जॉब रिझाईन करून इंजिनिअरिंग केलं. तर असं काही माझं खूप नुकसान झालं, माझं कुठं सिलेक्शन नाही झालं, असं काहीच होत नसतं. उलट आपल्याला अजून बेटर क्लॅरिटी येतं आपल्या करिअर डिसिजन्सला वगैरे घेऊन.
आणि लवकर खतम करून पण कुठं जायचं आहे, तर हळू आणि शांततेत डिसिजन घ्या, एक इन्फॉर्म डिसिजन घ्या आणि पर्सनलाइज गायडन्स लागत असेल तर नक्कीच Google Form fill करा. Wish you all the best. आणि याच्या रिलेटेड जर नक्कीच डाऊट असेल तर व्यवस्थित कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तिथे पण पूर्ण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा and thank you so much.